आम्ही बैठकीला जाणार आज रात्रभर मी आम्ही सगळ्या आम्ही आमचं आंदोलन कमी तारखेला आम्ही एकतीस तारखेला एक वाजता आमचा रेल लोक सुरू आहे सकारात्मक चर्चा झाली चांगला निर्णय सरकारनं घेतला कर्जमुक्तीच्या बाबत तर आमच्या रेल लोक थांबू शकत निर्णय घेतल्या बाबत नाही घोषणा केली मी दिस व्हिडिओ इज स्पॉन्सर्ड बाय दादाजी हार्डवेअर कन्स्ट्रक्शन हो या होम सोल्युशन दादाजी हार्डवेअर हे वन स्टॉप सोल्युशन लोक जाऊन मुंबईला बैठक शब्द दिलाय का जे आंदोलन इथे राहणार आहे त्यांना त्रास होणार नाही उद्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आंदोलनाचं हे पहिलं यश म्हणता येईल की सरकारशी सगळ्यात मग चर्चा आमचं आंदोलन संपलं नाही लक्षात काय वाटते सकारात्मक आम्ही तर आंदोलन संपलेलं नाही फक्त चर्चेसाठी जातो याचा अर्थ आंदोलन संपलं नाही चर्चेची वेळ स्पष्ट झालेली आहे सहा वाजता सहा ते सात वाजता आंदोलन इथे असणार इथे असणार किती वाजता निघण्यासाठी सकारात्मक घ्या तुम्ही चुना लावांचा आम्ही तुम्हाला सोडणार नाही एक एक दोन मिनिट प्रशासनासाठी एक मित्रा प्रशासनासाठी आणि मंत्री महोदयांसाठी मला दोन वाक्य बोलायचे कायदेशीर जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे न्यायालयाने आदेश केलेला आहे के की कोणत्याही परिस्थितीत सहा नंतर तुम्ही तुमचं कारवाई सुरू केली त्या दृष्टिकोनातून तुम्ही आले आम्ही पण दोन पावलं पुढे आलेलो आहे त्यामुळे न्यायालयाचा अवमान झाला नाही पण न्यायालयाचा वापर करून जर आंदोलन दडपण्याची प्रक्रिया यापुढेही तुम्ही सुरू ठेवली तर जेल आम्ही घाबरत नाही हा संदेश सुद्धा आम्ही आज दिलेला तयारी केशा सांगावर घ्यायची तयारी भगतसिंग ची आहोत पाहिजे ते करायची तयारी हे संदेश सुद्धा निघून आम्ही मुख्यमंत्र्याला आणि सरकारला देऊ राहिलेलो नंबर एक नंबर दोन बच्चू भाऊनी सांगितलं परत परत सांगतोय मंत्री महोदय साहेब हे परत एकदा वधवून घेतोय भाऊनी घेतलं आम्ही चर्चेला जात असताना मागे आंदोलनाची जी आत्ताची परिस्थिती आहे ती तशीच ठेवण्याचा शब्द तुमच्याकडून हवा तुम्ही पोलीस फोर्स वापरला तुम्ही लोकांना अडवलं डबे अडवले महाराष्ट्र पेटवून उठल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्राच्या गावागावातल्या शेतकरी पोरांना जर माझा आवाज जात असेल तर मला विनंती करायची राजू शेट्टी साहेबांशी बोल बोललोय बच्चूबाऊशी बोललोय आपल्या नेत्यांशी बोललोय आमची लढाईची तयारी आहे उद्या मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे मंत्रालयात फक्त एवढ्याच लोकांना कर्जमाफी हवी आहे का महाराष्ट्रभराच्या सगळ्या शेतकऱ्यांना हवी आहे बरोबर आहे का अकरा वाजता उद्या बैठक होणार आहे अकरा वाजता गावागावातील आम्ही जाणार ना अकरा वाजता येऊन काय उद्या दिवसभरात बैठक होणार आहे अकरा वाजता उद्या महाराष्ट्रातील सांगायचं भाऊ राजू शेट्टी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पोरांनी शांततामय मार्गाने तहसील कार्यालय गाठावं आणि तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही जे चर्चेला चाललोय त्याला पाठिंबा देऊन कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयात गावागावात करावी मंजूर आहे का आपल्याला गावातली राहिलेली पोरं आपल्याला पाठिंबा देणार की नाही उद्या तहसील कार्यालयात निवेदन द्यायला जाणार की नाही आपल्या बाबाचा साथ बरं कोरा करण्यासाठी आपल्या मीटिंगला पाठबळ देण्यासाठी उद्या निवेदन देणार की नाही एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे चर्चा हाच मार्ग आहे भगतसिंगची ची होत जेल तुरुंग लाट्या काट्या घाबरत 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 धन्यवाद मंत्री महोदयांना धन्यवाद देतो शासनाकडून एक सकारात्मक पर्याय प्रस्ताव घेऊन आपण या ठिकाणी आम्ही मान राखून रस्ता खुला करतोय आमचे सगळे लोक बाजूच्या मैदानामध्ये इथे लाईट बंद झाली तर ती चालू करावी आणि उद्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी आणि उद्या हां जरा महापालिकेला सा सांगून आपल्या शौचालयाच्या गाड्या पाठवून दिल्या तर परिसर स्वच्छ होईल आणि उद्या चर्चा संपून आम्ही परत आल्यानंतर मग पुढच्या आंदोलनाचा आपण निर्णय घेऊया तोपर्यंत कोर्टाचा मान राखून आपण फक्त रस्ता खोला करतोय पण आंदोलन आपलं चालू आहे आणि आता आपलं नाही एकच एक मंत्री दोन्ही मंत्री महोदयांना विनंती आहे तुमच्या वतीनं प्रशासनाला विनंती आहे की नागपूरच्या दिशेने येणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते पोलीस अडवत आहेत त्यांना अडवू नका एवढं त्यांचं म्हणणं आहे आता एकदा स्मूथली चाललंय म्हणल्यानंतर ते काय करू नका दोस्तों इस दिवाली और दशहरे अपने घर को चमकाए दादाजी हार्डवेयर स्टोर के साथ वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में सभी तरह के पेंट्स ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक आपके घर को बनाए चमकदार इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज लाइट स्विचेस वायरिंग सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय बात फिटिंग जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी टिकाऊ और स्टाइलिश प्लाई और माइका की वेराइटी फर्नीचर बनाने ऐसी लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामों में प्लास्टो के अधिकृत डीलर पानी की टैंक पाइप्स और स्टोरेज सॉल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले पुट्टी टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के के लिए परफेक्ट ये सब एक ही छत नीचे होलसेल रेट में क्वालिटी की गारंटी दामों में बचत कंस्ट्रक्शन हो या होम इम्प्रूवमेंट दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन हमारा पता नालंदा नगर नारी रोड भारत गैस गोराम के पास नागपुर आशीष वंजारी एट डबल फाइव्ह वन नाईन डबल एट ज़ीरो डबल एट पर